मित्रांनो, मी माझ्या जीवनामधली एक घडलेली कहाणी तुम्हाला सांगत आहे. तर ती अशा प्रकारची आहे की लग्न झालेल्या मैत्रिणीच्या मनातील मी मनातील ओळखले आणि तिला खूप झवले होते. तर माझे नाव विशाल आहे आणि माझे वय तीस वर्ष आहे आणि मी राहणारा संगमनेरचा आहे. आणि मी एक कथा ती कशा प्रकारे घडलेली आहे ती सांगत आहे. तर माझ्यासोबत ही जी घ घडलेली तीन पत्र आहेत, एक मी आणि ती दुसरी मैत्रीण जिचे नाव विशाखा आणि विलास विलासा होती आणि भेट ऑफिसमध्येच झाली होती. आम्ही एकाच ऑफिसमध्ये काम करत होतो आणि आता तिथून मी जॉब सोडले पण होती आणि विशाखानेही अजून माझ्या संपर्कात होती आणि ऑफिसमध्ये असताना ती माझी गर्लफ्रेंड होती आणि मी तिला रूमवर नेऊन झवले पण होते. आणि नंतरच मग विशाखाबद्दल सांगायचे झाले तर तिने आता लग्न झाले आहे, तिचे लग्न झाले आहे. तिचं लग्न जवळ एक वर्ष झाला आहे आणि एक कंपनीमध्ये काम करत असते आणि मुंबईमध्ये राहते. तिचा नवरा अकाउंटंट आहे आणि दिलेल्या काळात आपण डोळ्यावर चस चष्मा आणि मी फक्त एकच एकदाच भेटलो आहे. आणि नंतर माझ्या मित्राच्या लग्न लग्नामध्ये अनिता विशाखा आणि आपल्या नवऱ्याला घेऊन आले होते आणि त्यानंतर माझ्या आणि विशाखाच्या नवऱ्याची कधी भेट नाही झाली. आणि विशाखा नवऱ्याला कमी बोल बोलणारा होता आणि बहुतेक वेळा शांतच राहतो. मग तो लाजाळू पण वाटत स्वभावाने. आणि स सहा महिने आधीच गोष्ट आहे, अनिताने विशाखाने आणि मला फेसबुकवर मेसेज केला आणि आम्ही परत बोलू लागलो. हळूहळू परत जव जवळीक निर्माण होऊ लागले आणि विशाखा खुलून बोलायला लाग विषय सेक्सकडे वळला आणि मी विशाखाची मस्करी करत तिला विचार विचारू लागलो, नवरा तुला झवतो की नाही व्यवस्थित, असं मी तिला विचारले. आणि नंतर हळूहळू ती बोलू लागली आणि तिच्याशी संध्याकाळी ऑफिसमधून निघाल्यानंतर फोनवर सेक्सबद्दल बोलत असे, चावट गप्पा करत असे आणि तिला खूप.
खूप मी तिला आठवण करून देऊ लागलो की लग्नाच्या आधी किती मजा केली होती, वेगवेगळ्या पोझिशनमध्ये तुला झवले होते, पुच्ची चाटली होती. पण जवळ आठवडा झाला आहे आणि आमचे फक्त दोन फोनवरच मेसेज किंवा बोलणे होत असे. आणि एक वेळ वेळ अशी आली की विशाखा मला सांगू लागली की तिचा नवरा तिला झवत नाही. मी कधी मन झाले तर शनिवारी रात्री झवतो, तर ते पण काही मिनिटे असतं आणि त्याचे पाणी लगेच निघते, मग तो झोपून जातो. आणि नंतरच पुढे अनिता म्हणाली, माझी पुच्ची शांतच होत नाही, मला असेच झोपावे लागते. मग खूप वळून आले की अनिता सेक्स करायचा आहे, तिचा नवरा तिला शारीरिक सुख देऊ शकत नाही. ते ऐकून मी खुश झालो आणि मी विशाखाला म्हणलो, जाऊ ना आपण रूमवरती, मी पण खुश आहे. आणि नंतरच पण नंतरच घाबरत म्हणाली की ती तिला भीती होती की नवऱ्याला कळले तर खूप अवघड आणि वाद होतील. आणि नंतरच मनवायला प्रयत्न केला आणि नंतर मला असं झालं की तिला नंतर मी रूमवर आणायचा प्रयत्न केला आणि मग तिनं नवऱ्याला मला लगेच मागून कमरेत पकडले आणि माझा बुल्ला खाली पुच्चीत घासू लागली आणि नंतरच दोन्ही हाताने कमर पकडून बुल्ला पुच्चीत घालू लागली आणि हळूहळू दणके देत मला तिला झवू लागलो. आणि मग मला झवताना वळला आणि बॉल दोन्ही हाताने दाबत मागून पुच्ची दणके देत होतो आणि जोराजोरात पुच्ची पुच्चीत बुल्ला घालून खूप वेळा झवले. काही वेळाने पुच्चीतून पाणी निघाले आणि मग पुच्ची आखडले आणि लवडा पकडून ठेवला होता आणि बुल्ला असा तोंडात घेतला होता. आणि नंतर नवऱ्याने नवऱ्याने बुल्ला पुच्चीत बाहेर काढला आणि सर्व पाणी माझ्या गांडीच्या खिंडीत गाळले आणि गांडीच्या फडीत बुल्ला घासून घासून पाणी सोडले आणि पूर्ण गांडीची फड ओली झाली होती. अशा प्रकारे मी तिला झवले आणि तिच्या नवऱ्याच्या समोरही तिला झवले. तर अशा प्रकारची कहाण्या माझ्यासोबत घडत राहतात. तर मी ही अशाच कहाण्या घेऊन येत असतो. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.